बौद्ध समाजातील साधारणपणे एका वीस वर्षीय तरुणीचं दुःखद निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर त्या मुलीवरती अंत्यसंस्कार करण्यासाठी गावामधीलच एका स्मशानभूमीमध्ये त्या मुलीचं प्रेत नेण्यात आलं, सरण रचण्यात आलं, त्या सरणावरती त्या मुलीचा प्रेत देखील ठेवण्यात आला. मात्र काही गावकऱ्यांनी आज बौद्ध समाजातील मुलीवरती या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत, उद्या चालून मातंग समाजातील लोक देखील या ठिकाणी अंत्यसंस्कार करतील या एका गोष्टीला पकडून त्यांनी त्या मुलीवरती अंत्यसंस्कार करण्यासाठी विरोध दर्शवलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, कुठं घडलं आणि यामागची नेमकी कारणं काय आहेत हे जरा नीट समजून घ्या. यवतमाळ जिल्हा, तालुका उमरखेड, मुक्काम पोस्ट पिंपळदरी या ठिकाणी साधारणपणे दोन तीन दिवसापूर्वी एका वीस वर्षीय तरुणीचं दुःखद निधन झालं. दुःखद निधन झाल्याच्या नंतर त्या मुलीवरती अंत्यसंस्कार करण्यासाठी गावामधीलच असणाऱ्या स्मशानभूमीमध्ये नेण्यात आलं. आता या गावातली ग्राउंड रिपोर्ट काय आहे, गावातील स्थानिक पातळीवरील जी माहिती उपलब्ध झाली त्यावरून अशी माहिती मिळत आहे की या गावामध्ये साधारणपणे दोन स्मशानभूमी आहेत. एक स्मशानभूमी तथाकथित उच्चवर्णीय लोकांसाठी आणि दुसरी स्मशानभूमी अनुसूचित जातीतील लोकांसाठी. आता दोन स्मशानभूमी असल्याच्या नंतर त्या ठिकाणी ज्या काही सोयी सुविधा असतील त्या देखील समान असायला पाहिजेत. त्या ठिकाणी जी काही शासनाची मदत मिळते ती देखील समान मिळायला पाहिजे. मात्र या ठिकाणी त्या दोन्ही स्मशानभूमीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फरक जाणवतोय आणि तफावत जाणवतोय. उच्चवर्णीयांची जी स्मशानभूमी होती किंवा उच्चवर्णीयांची ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जातात त्या ठिकाणातील स्मशानभूमीवरती शेड लावण्यात आलेला आहे. म्हणजे सध्याच्या घडीला जर तुम्ही पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पावसाचा हाहाकार माजलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्या व्यक्तीचं निधन झालं, त्या व्यक्तीवरती जर अंतिम संस्कार करण्याची जर वेळ आली तर त्या अंतिम संस्काराच्या ठिकाणी ज्या ठिकाणी दहन होणार आहे त्या दहनाच्या वरती शेड असणं गरजेचं आहे. या गावामध्ये दोन स्मशानभूमी आहेत. यापैकी उच्चवर्णीयांची जी स्मशानभूमी आहे त्याच्यावरती शासनाच्या वतीने म्हणा किंवा ग्रामपंचायतीच्या वतीने म्हणा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी शेड लावण्यात आलेला आहे. मात्र अनुसूचित जातीसाठी जी स्मशानभूमी राखीव ठेवण्यात आलेली आहे त्या अनुसूचित जातीतील स्मशानभूमीवरती कोणत्याच प्रकारचं शेड त्या ठिकाणी उभं करण्यात आलेलं नाही. सध्याच्या घडीला पाऊस सुरू असल्यामुळे या बौद्ध समाजातील जी वीस वर्षाची तरुणीचं निधन झालं त्या मुलीच्या नातेवाईकांनी, त्या मुलीच्या परिवारांनी आणि गावातील काही जवळच्या लोकांनी त्या मुलीचा अंत्यसंस्कार करण्यासाठी आपल्या अनुसूचित जातीसाठी जी राखीव स्मशानभूमी आहे त्याच्यामध्ये न करता सवर्ण समाजाची उच्चवर्णीयांची जी अंतिम संस्काराची जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी करण्याचं त्यांनी नियोजन आखलं. यानुसार त्या मुलीचं प्रेत त्या ठिकाणी नेण्यात आलं, सरण देखील रचण्यात आलं, सरणावरती त्या मुलीचा प्रेतदेह देखील ठेवण्यात आला. मात्र ही गोष्ट तात्काळ गावकऱ्यांना माहिती पडली. गावातील काही लोक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी या वीस वर्षीय बौद्ध तरुणीच्या या ठिकाणी अंत्यसंस्कार तुम्हाला करण्यात येणार नाही अशा प्रकारचं बजावून सांगितलं. यामागचं कारण विचारलं तर त्यांनी सांगितलं की आज बौद्ध समाजातील तरुणीला या ठिकाणी अंत्यसंस्कार जर करायला दिले तर उद्या चालून मातंग समाजातील लोक देखील या ठिकाणी अंतिम संस्कार करतील आणि याच गोष्टीला आमचा विरोध आहे. अनुसूचित जातीसाठी जी काही स्मशानभूमी तुम्हाला देण्यात आलेली आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अंतिम संस्कार करा. मात्र पावसाच्या वेळी पाऊस धोधो पडतोय अशा वेळी अंतिम संस्कार करण्यासाठी जी अग्नी लावली जाते ती अग्नी या पावसामध्ये कशी टक लावून धरेल. हे सगळं प्रकरण झाल्याच्या नंतर गावकऱ्यांनी जी अनुसूचित जातीतील लोकांसाठी स्मशानभूमी राखीव ठेवण्यात आलेली होती त्या स्मशानभूमीवरती शेड बांधावं म्हणून तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांना निवेदन दिलं. तहसीलदारांनी तात्काळ गटविकास अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी शेड बांधण्यासाठी साधारणपणे किती खर्च येईल त्याचा निवेदन मागवण्याची त्यांनी त्या प्रकारचे आदेश देखील दिलेले आहेत. मात्र मुळामध्ये पहिला प्रश्न हा पडतो की या ठिकाणातील अनुसूचित जातीतील जेवढे काही लोक आहेत ते या भारताचे नागरिक आहेत की नाहीत. एकीकडे फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घेऊन महाराष्ट्रातील कारभार चालतो अशा प्रकारच्या घोषणा करायच्या आणि दुसरीकडे एवढी माणुसकी मेलेली आहे की एका वीस वर्षीय तरुणीचा मृतदेह देखील स्मशानभूमीमध्ये जाळू दिला जात नाही. ही तर झाली बौद्धांच्या बाबतीमध्ये गोष्ट. मात्र त्यांचं असं म्हणणं होतं की आज बौद्ध समाजातील लोक मुलीवरती जर अंत्यसंस्कार करण्यात आले तर उद्या चालून मातंग समाजातील लोक देखील या ठिकाणी अंत्यसंस्कार कर, करतील. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्या बौद्ध समाजाने हिंदू धर्म सोडलेला आहे, ज्या बौद्ध ज्या ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे अशांसाठी विरोध ठीक वाटतो का हे समजून येण्यासारखं वाटत नाही. मात्र दुसऱ्या बाजूला तथाकथित जे हिंदू समाजामध्ये आहेत, ज्यांनी आजपर्यंत हिंदू समाजाला चिटकून राहण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या मातंग समाजावरती देखील अशा प्रकारची वेळ येते ही मात्र गोष्ट काही समजण्याच्या पलीकडे जाते. आता हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ साधारणपणे अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे. साधारणपणे उमरखेड हा यवतमाळ जिल्ह्यामधील एक तालुका आहे आणि या उमरखेडचे आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे किसन वानखेडे.
किसन वानखडे यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न केला की पिंपळदरीमध्ये अशा प्रकारची घटना घडलेली आहे, त्यावरती किसन वानखडे यांनी सांगितलं की ज्या लोकांनी विरोध केलेला आहे त्या लोकांवरती तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशा प्रकारचं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. मात्र प्रश्न हा पडतो की साधारणपणे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि सध्याच्या घडीला दोन हजार चोवीस मध्ये जो उमरखेड मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव होता त्या मतदारसंघामधून सातत्याने दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीस मध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार त्या ठिकाणातून निवडून आलेले आहेत. दोन हजार चौदाला राजेंद्र नजरधने, दोन हजार एकोणीसला नामदेव ससावे आणि दोन हजार चोवीसला किसन वानखडे हे सगळे अनुसूचित जातीच्या राखीव मतदारसंघामधून त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मग जर एवढ्या वर्षापासून त्या ठिकाणी आमदार निवडून येत असतील, एवढ्या वर्षापासून त्या ठिकाणी ग्रामपंचायत कारभार चालवत आहे, जिल्हा परिषद कारभार चालवत आहे, मग अनुसूचित जातीतील लोकांसाठी जी स्मशानभूमी बांधण्यात आलेली होती किंवा जी उभा करण्यात आलेली आहे त्या स्मशानभूमीवरती शेड आजपर्यंत का निर्माण करण्यात आलेला नाही? दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी बौद्ध समाजातील तरुणीचं निधन झालेलं आहे, म्हणजेच मुलीचं निधन झालेलं आहे. अशा प्रकारची घटना घडल्याच्या नंतर ज्या लोकांनी विरोध केला त्या लोकांवरती ॲट्रॉसिटी सारखी गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत का, याची देखील माहिती मिळत नाही. अशा प्रकारची घटना घडल्याच्या नंतर त्या ठिकाणाला, त्या स्पॉटला एस पी साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी असतील, यांनी भेट दिलेली आहे का याचं देखील उत्तर मिळत नाही. त्याचबरोबर अनुसूचित जाती आयोगाचा जे काही मेंबर आहेत त्यांनी देखील या ठिकाणी साधी भेट दिल्याची माहिती मिळत नाही. ती मुलगी आहे, ती तरुणी आहे, म्हणून महिला आयोगाने देखील या ठिकाणी लक्ष घालणं गरजेचं आहे. मात्र आजपर्यंत देखील त्या ठिकाणी महिला आयोगाने देखील त्या ठिकाणी लक्ष घातलेलं नाही. महिला आयोग इतर ठिकाणी ज्या काही घटना घडतात त्या ठिकाणी महिला आयोग स्पायडरमॅन सारखी उडी मारून त्या ठिकाणी उभा राहतात. मात्र ज्यावेळी या महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील लोकांवरती, अनुसूचित जातीतील महिलांवरती अन्याय अत्याचार होतो त्यावेळी हाच महिला आयोग मांजरीप्रमाणे डोळे गप्प डोळे मिटून गप्प बसताना आपल्याला दिसत आहे. ही घटना घडल्याच्या नंतर त्या ठिकाणी सी पी असतील, कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, एस सी आयोगाचे अध्यक्ष असतील, सदस्य असतील किंवा महिला आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य असतील, यांनी तात्काळ त्या ठिकाणी भेट देणं गरजेचं होतं. मात्र या सगळ्यांनी या पिंपळदरीला भेट देण्याचं आतापर्यंत समोर आलेलं नाही. मुख्यतः करून हा जो पिंपळदरी जो गाव आहे, हा पिंपळदरी गाव उमरखेड या मतदारसंघामध्ये येतो आणि उमरखेड हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या मतदारसंघामध्येच अनुसूचित जातीतील लोकांवरती जर अशा प्रकारचा अन्याय आणि अत्याचार होत असेल आणि त्यांना जर न्याय मिळत नसेल तर अनुसूचित जातीमधून निवडून येणाऱ्या आमदार असतील किंवा खासदार असतील यांना प्रश्न कोण विचारणार आहे, हा सध्याच्या घडीला निर्माण झालेला ज्वलंत प्रश्न आहे.